मंडळी, आजची सकाळ महाराष्ट्रासाठी एक असा धक्का घेऊन आली आहे ज्यावर विश्वास ठेवणं कोणालाही शक्य होत नाहीये. राजकारणातील एक धडाडीचं नेतृत्व, सर्वांचे लाडके दादा म्हणजेच उपमुख्यमंत्री अजित पवार आता आपल्यासोबत राहिलेले नाहीत. बारामतीच्या मातीत एक भीषण विमान अपघात झाला आणि अवघा महाराष्ट्र पोरका झाला. नेमकं काय घडलं आज सकाळी? दादा दादा नेहमीप्रमाणे मुंबईहून त्यांच्या लाडक्या बारामतीकडे सभेसाठी निघाले होते. सकाळी 8:45 सुमारास त्यांचं छोटं विमान बारामती विमानतळाच्या धावपट्टीवर लँडिंग करण्यासाठी खाली येत होतं. सगळं काही सुरळीत वाटत होतं, पण अचानक काळानं झडप घातली. लँडिंगच्या अगदी काही सेकंदाआधी विमानाला तांत्रिक अडचण आली आणि विमानाचा ताबा सुटला. धावपट्टीच्या जवळ असलेल्या एका शेतात हे विमान कोसळलं आणि बघता बघता विमानानं भीषण पेट घेतला. धुराचे लोट आकाशात उंच दिसत होते आणि काही मिनिटातच होत्याचं नव्हतं झालं. या भीषण दुर्घटनेत अजित दादांसोबत त्यांचे दोन वैयक्तिक सहाय्यक, सुरक्षा रक्षक आणि पायलट अशा एकूण 6 जणांचा जागीच मृत्यू झाला. विमान जळून पूर्णपणे खाक झाले. बारामती ही दादांची कर्मभूमी. ज्या मातीवर दादांनी जीवापाड प्रेम केलं, त्याच मातीच्या कुशीत दादांनी अखेरचा श्वास घेतला. ही बातमी वाऱ्यासारखी पसरताच संपूर्ण बारामतीवर शोककळा पसरली. हजारो कार्यकर्ते विमानतळाच्या दिशेनं धावत आहेत. प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आहे आणि आमचे दादा कुठे आहेत हा एकच प्रश्न सर्वांच्या ओठावर आहे. अजित पवार म्हणजे शब्दाला पक्का असलेला माणूस, प्रशासनावर वचक असलेला नेता आणि पहाटेपासून कामाला लागणारा लोकप्रतिनिधी. त्यांच्या अशा अचानक जाण्यानं राजकारणात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे.